प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची. प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची.
मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे अकोटवरून आज इथं अकोट येथील मस्जिदमध्ये सुंदर असा सर्वधर्म समभाव या विषयावरती एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे इथं. तर त्या निमित्तानं पारनेरवरून इथं जे गेस्ट महाराज इथं आमंत्रित आहेत त्या महाराजांना आपण इथं प्रश्न विचारतो आहे. सरांना माझा पहिला प्रश्न असा आहे की सर, सुंदर असं सर्व धर्म समभाव या विषयावरती म्हणजे लोकांना संबोधित करतात आणि सरांना हे विचारायचं आहे की आपण सर्वधर्म समभाव या विषयावरती व्याख्यान करणं, त्यानंतर प्रवचन करणं, लोकांना संबोधन करणं, तर हे जे कार्य आहे हे आपण म्हणजे सर्वप्रथम कुठून चालू केलं, ही जी प्रेरणा आहे आपल्याला कशी मिळाली, हा माझा प्रश्न आहे.
हे कार्य खरं तर मी किंवा आपण सत्यपाल महाराजांनी सुरू केलेलं नाही, आपण ते चालू ठेवलेलं आहे, ही गोष्ट खरी आहे. पण हा आपल्या महापुरुषांचा वारसा आहे. आपण जर त्यांचा इतिहास जर आपण पडताळला तर आपल्या लक्षात येईल, तुकोबा आणि हजरत शेख अनगडशाह फकीर रहमतुल्लाह. तुम्हाला माहित असेल की आज गायत तुकोबांची दिंडी आषाढी एकादशीची पंढरपूरला जाते, ती अगोदर अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावर हॉल्ट करते पुण्यामध्ये रस्ता पेठेवर. हे सारे वारकरी सर्व धर्मीय अनगडशाह बाबांच्या कबरीचे दर्शन घेतात आणि मग पंढरीकडं प्रस्थान करतात. आजही टिकून आहे तो वारसा. तुम्ही जर अहमदनगर जिल्ह्यात आलात तर श्रीगोंदा आहे, हजरत शेख मोहम्मद रहमतुल्लाह अलैह, वारकरी बांधव त्यांना मोहम्मद महाराज म्हणतात. सगळ्या तालुक्याचं दैवत आहेत ते, तुकोबांचे समकालीन आहेत, घनिष्ठ मैत्री आहे. जेवढ्या दिंड्या त्या मार्गे जातात पंढरपूरला, प्रत्येक दिंडी त्या दर्ग्यामध्ये आल्याशिवाय जात नाही, हॉल्ट करते. संत निळोबांची दिंडी जाते ना आमची, ती तर मुक्कामी असते मोहम्मद महाराजांच्या दर्ग्याच्या प्रांगणात, आणि प्रवचनाला डॉक्टर सय्यद असतो.
दर्गा मोहम्मद महाराजांची, वारकरी दिंडी तुकोबांची, वारकरी संतांची, प्रवचनकार डॉक्टर सय्यद. हे नवीन नाही, हा वारसा आहे. जो खोटारडा इतिहास समाजात डोक्यात भरून जो पुसण्याचा प्रयत्न केला आणि लोकांची मन कलुषित करण्याचा प्रयत्न केला, हे वास्तव नाही. हा खोटारडा इतिहास, ही धूळ जी बसली ना आरशावर, ते पुसायचं काम करायचं आपल्याला. ओरिजिनल सद्भावना दिसेल या देशातली आपल्याला, ओरिजिनल बंधुभाव दिसेल या देशातला आपल्याला.
बरोबर.
शिवराय आणि मुस्लिम, आता महाराज बोलले, शिवरायांच्या पंखाखाली मुळीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हा का नवीन आहे का वारसा?
बरोबर आहे.
मालोजी राजेंना प्रचंड आदर होता शाह शरीफ बाबांच्या पोटी बाबांप्रती. शाह शरीफ रहमतुल्लाह मुकुंदनगरमध्ये त्यांची समाधी आहे, म्हणजे कबर म्हणतात, दर्गा म्हणतात. आणि मालोजी राजेंनी शाह शरीफ बाबांप्रती असलेल्या आदरामुळं आपल्या दोन मुलांची नावं एकाचं ठेवलं शहाजी, दुसऱ्याचं ठेवलं शरीफजी.
क्या बात.
शाह शरीफ बाबा मालोजी राजे जुळत की नाही? महात्मा ज्योतिबा फुले पैगंबरांवर पोवाडा लिहितात. वारसा आहे आपला, हे वास्तव आहे आपलं. ज्याचा विसर पडला आजच्या पोरांना, पडला नाही पाडला मुळात, हे कळू
पाडला.
बरोबर.
खरं कळूच दिलं नाही पोरांना. अरे एवढंच नाही, आता लिहिल्या वाचलेल्या ग्रॅज्युएट मुस्लिम पोरींना, इतर धर्मीय मुलींना विचारतो, शाळा पहिली सुरू कोणी केली मुलींची? सावित्रीमाई फुले. सांगा बरं, सावित्रीमाईंबरोबर आणखी कोणी होती का एखादी भगिनी शिक्षिकेची भूमिका निभावणारी?
माहित नाही.
सांगा. फातिमा बी शेख पहिल्या दिवसापासून सावित्रीमाईंबरोबर खांद्याला खांदा लावून बिनपगारी शिक्षिकेचा रोल निभावणारी आहे.
फातिमा बी.
बिनपगारी, ते काय सरकार मान्य अनुदानयुक्त नव्हतं ते हायस्कूल, बिनपगारी काम करणेवाली फातिमा बी शेख.
बरोबर.
मग सावित्रीचं आणि फातिमाचं जुळतं, फुलेंचं आणि पैगंबरांचं जुळतं, मालोजी राजेंचं शाह शरीफ बाबांचं जुळतं, तुकोबांचं आणि अनगडशाह बाबांचं जुळतं.
अनगडच्या.
आणि आता कुठं घोडं पेट खाते.
हा विसरलेला इतिहास आपल्याला पुन्हा रिमाइंड करून द्यायचा. मशिदीतून, सप्ताहातून, कीर्तनातून महाराज तर देतेच. आता ते त्यांनी फौजच उभी केलेली आहे पाल महाराजांनी, म्हणजे संविधानाचे पालन करणारी ते पाल, समतेचं बंधुत्वाचं रक्षण करणारी ते पाल तयार केलीत सगळी. बंधुत्व बरं विज्ञान आहे, विज्ञान युग आहे. विज्ञान काय सांगते? तर एका ब्राह्मणाला इमर्जन्सीमध्ये बौद्ध बांधवाचं ब्लड दिलं तर काय होईल बरं? ते रक्त लांब लांब पळेल का रक्त? ते नको अस्पृश्य म्हणून पळेल का ते रक्त? काय होईल? जीवदान भेटेल.
बरं.
रक्त, अरे ते रक्त सुद्धा सांगतंय की हा भेदभाव थोतांड आहे, बकवास आहे, झूट आहे. तुम्ही एका मायबापाची लेकरं आहात, बंधू भगिनी आहात. हा सगळ्या महापुरुषांचा वारसा, सगळ्या संतांचा, सुफी संत असोत, वारकरी संत असोत, पैगंबर असो, कुराण असो, फुले असोत, शाहूराजे असोत. शाहूराजांनी भेद केला का?
नाही.
काय ग्रेट राजा होऊन गेला. या महाराष्ट्राचं भाग्य आहे ते. आपल्या दलित बांधवाला हॉटेल उघडून दिलं. म्हणलं, महाराज हॉटेल तर उघडून देताल, पण मला माझा स्पर्श सुद्धा चालत नाही लोकांना, माझ्या हातचा चहा प्यायला येणार कोण? अरे शाहूराजा म्हणाला काळजी करू नको. त्या हॉटेलमध्ये संध्याकाळी स्वतः शाहू महाराज राजर्षी छत्रपती हॉटेलमध्ये महाराजांबरोबर मग सगळे पदाधिकारी सगळे. काय प्रॅक्टिकली नुसता संदेश दिला नाही वाचेने.
बरं.
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. कृती करून दाखवली त्यांनी, प्रॅक्टिकली कृती करून दाखवली या महापुरुषांनी. म्हणजे सद्भावना, समता, बंधुता हे आपल्याला नवीन निर्माण करायची नाही, जी ऑलरेडी आहे, जो आपला वारसा तो लोकांसमोर मांडायचा.
बरं.
आणि आज किती जरी आग लावायचे प्रयत्न चालू आहेत ना जीव तोडून, पण एक डॉक्टर म्हणून मला 101% खात्री आहे की हा देश दुभंगणार नाही, हा समाज तुटणार नाही. हजारो लाखो शहीदांनी दिलेलं बलिदान समतेकरता, बंधुत्वाकरता, न्याय आणि नीती करता, स्वातंत्र्याकरता वायाला जाणार नाही. तुकोबांनी केलेला त्याग वाया जाणार नाही, माऊलींनी केलेला त्याग वाया जाणार नाही, साधू संतांनी केलेला त्याग वाया जाणार नाही, त्याची फळ आल्याशिवाय लाभणार नाही. त्याबरोबर पण याचा अर्थ आपण गप्प बसायचा असा नाही.
नाही.
आपण जर खरं वारस असू, नाव घेणारे असू ना शिवबांची, आपण जर खरे मावळे असू शिवबांची, खरे वारकरी असू तुकोबांची, नामदेवांची, आहे ना, एकनाथांची, तर आपल्याला हे जे त्यांचं काम आहे जोडण्याचं, ते काम करावं लागेल. तर मुस्लिमांना आव्हान आहे, तुमची खरी जर कुराणावर श्रद्धा असेल ना, तर मग तुमच्याकरता मस्ट है, लाजिम है, अनिवार्य है, फर्ज है कि तुम हर इंसान को, चाहे वो दलित हो, अमीर हो, गरीब हो, जैन हो, सिख हो, बौद्ध हो, हर एक को अपना भाई मानो. इसका तुम्हारे ईमान से डायरेक्ट रिश्ता है. अगर तुम किसी इंसान को अपना भाई नहीं मानते तो याचा अर्थ है तुम कुरान को नहीं मानते, और अगर तुम कुरान को नहीं मानते तो फिर मुस्लिम कैसे? तो श्रद्धा से जुड़ा हुआ है. तो भाईचारा, मग आपलं संविधान स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूळ तत्वांवर उभं. मग आपण रोज घेतलेली प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे
बांधव आहे.
मग आग लावायची, बांधवांना आग लावायचं काम करतो. इकडून प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय, आणि इकडून आग लावायचं काम करायचं, द्वेष पसरवायचं काम करायचं, त्याला प्रतिज्ञा म्हणतात, याला शपथ म्हणतात, इसको कसम बोलते हैं.
बरोबर आहे.
तर आपला जो प्रश्न की आपल्याला ही प्रेरणा कुठून मिळाली, तर सद्भावना, बंधुभाव, समता निव्वळ भारतातच नाही तर जगाचा मूळ वारसा आहे, जगाचा मानवजातीचा मूळ वारसा भारतात तर आहेच आहे भारतात.
बरोबर आहे सर.
आणि ज्या महापुरुषांचा आपल्याला अभिमान आहे त्यांनी सुद्धा आपलं सर्व उभं जीवन, तन मन धन सब कुछ याच उद्दिष्टाकरता जे आहे ते खर्ची घातलेलं आहे. आणि आपण जर त्यांची पाईक असू तर आपलं कर्तव्य आहे की तो वारसा जोपासणं. निव्वळ जय शिवाजी आणि जय भवानी म्हणायचं आणि आग लावायचं काम करायचे हे शिवतत्वामध्ये बसत नाही.
बरोबर.
शिवरायांनी 18 पगड जातीच्या लोकांना जोडायचं काम. ठीक आहे.
महाराजांनी अतिशय सुंदर असं स्पष्टीकरण दिलं आहे.
प्रतिभेची गगन भरारी.
प्रतिभेची.
त्यानंतर महाराजांना माझा दुसरा प्रश्न असा आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे मला सरांनी सांगितलं होतं की महाराजांना अतिशय सुंदर असं विज्ञान आणि अध्यात्म या गोष्टीचं अतिशय सुंदर असं नॉलेज आहे. तर त्याच्यामुळे बरेच दिवसापासून मी असं ठरवून ठेवलेलं होतं की महाराज आले की आपण हा प्रश्न महाराजांना विचारायचा. तर आम्हाला विज्ञान आणि अध्यात्म याच्यामधला थोडासा शॉर्ट फरक समजावून सांगा आणि या दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे तर ते सुद्धा आम्हाला सांगा.
चांगला प्रश्न आहे तुमचा, विज्ञान आणि अध्यात्म याच्यामधला फरक आणि दोघांपैकी श्रेष्ठ कोण असं जर विचारलं की माणूस दोन पायांवर उभा आहे, आता दोन पायांपैकी श्रेष्ठ कोणता? आपली बाईक दोन व्हील्स आहेत तिला या दोन व्हील्स पैकी श्रेष्ठ कोणतं? तर हा प्रश्न चुकीचा आहे. मानवी जीवनाला विज्ञानही महत्वाचं आहे आणि अध्यात्मही महत्वाचं आहे. मानवी जीवन एक बाईक आहे आणि तिचे तो दोन व्हील्स पैकी एक व्हील विज्ञान आहे, दुसरं व्हील अध्यात्म आहे. विज्ञानाच्या विरुद्ध बोंबलणारे महाराज प्रवचन कीर्तनाच्या तारखा मोबाईलवर येतात आणि विज्ञानाच्या विरुद्ध बोंबलतात. कशाला बोंबलतात आहे ना? तर विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालणं गरजेचं आहे. मी एक उदाहरण देतो म्हणजे स्पष्ट होईल.
हो बिलकुल सर.
विज्ञान म्हणजे या माचीसमध्ये काडी कोणती वापरायची, त्याच्यामध्ये जे स्फोटक पदार्थ आहेत ते कोणते वापरायची, किती प्रमाणात वापरायची, कसं मॅन्युफॅक्चर करायचं, ही माचीस विज्ञान. मग कशी घर्षणाकरता काय द्यायचं, मग ती घासल्यावर कशी पेटल ती, ही माचीस तयार करून देणं हे विज्ञानाचं काम.
ओके,
आणि अध्यात्माचं काम हे आहे की या माचीसने विज्ञानाने दिलेल्या लोकांची घरं पेटवायची का बंद पडलेल्या चुली पेटवायच्या, हे शिकवतं ते विज्ञान आहे. विज्ञान आहे, अध्यात्म आहे ते.
बरोबर आहे.
विज्ञान तुमच्या हातात जे आहे ना अण्वस्त्र देतं, अणुऊर्जा देतं.
हो.
आणि अध्यात्म सांगतं या अणुऊर्जेचा उपयोग नागासाकी, हिरोशिमा आणि आता पण अलीकडे चाललाय मानव जातीला उद्ध्वस्त करण्याकरता करायचा की ही ऊर्जा वापरून प्रकाशित करायची गाव. तर हे विज्ञान शिकवत नाही. विज्ञान काय आहे? डोळ्याच्या डॉक्टर तुमचा मोतीबिंदू पिकला, तो ऑपरेशन करील आणि तुम्हाला दृष्टी आणून देईल, तुम्हाला एकदम चांगला झाला आता डोळा, जा आता काही प्रॉब्लेम राहिला नाही. विज्ञानाच्या शब्दात हा डोळा चांगला आहे. अध्यात्माच्या शब्दात मात्र डोळा तो चांगला आहे जो जगाकडे चांगल्या नजरेनं पाहतो.
वाईट नजरेने जो जगाकडे पाहतो, दिसत असूनही तो डोळा काही चांगला मला वाटतं विज्ञान आणि अध्यात्मातला फरक कळला असेल आपल्याला.
नाही. हो हो हो.
विज्ञान गरजेचं आहे, नाही आपल्याला डॉक्टर पाहिजे MBBS, आपल्याला कार्डिओलॉजिस्ट पाहिजे, गायनेकोलॉजिस्ट पाहिजे, पण असा गायनेकोलॉजिस्ट पाहिजे जो डिलिव्हरी नॉर्मल होत असताना नॉर्मलच करील, सीझर करणार नाही.
बरोबर.
आणि असा डॉक्टर आपल्याला मेडिकल कॉलेजमधून मिळणार नाही. त्याच्याकरता अध्यात्म आहे, त्याच्याकरता नीतिमत्ता आहे. आपल्याला असा डॉक्टर पाहिजे जो पेशंटला लुटणार नाही.
बरोबर.
आपल्याला असा व्यापारी पाहिजे जो दांडी मारणार नाही. आता सगळं बिझनेस मधलं सगळं एकशे एक शिकून आले तंत्रज्ञान. ते तंत्रज्ञान काय आहे तर फसवायचं कसं गिरायकाला, म्हणजे दोन घ्या एक फ्री, हे काय हे आमिष दाखवून हे फसवणूक आहे, साफ फसवणूक आहे.
बरोबर.
तर ही फसवणूक कशी थांबेल, माणूस भ्रष्टाचार मुक्त कसा होईल, ते हा विज्ञानाचा विषय नाही, तो अध्यात्माचा विषय आहे. कुराणानं म्हटलेलं आहे, लक़द खलक़नल इन्सान फी अहसनी तकवीम. या धर्तीवर जे काही निर्माण केलं ना निर्मिकाने, त्यापैकी श्रेष्ठ जर कोणी असेल तर तो माणूस आहे. आणि नंतर लगेच म्हटलं की हाच माणूस जर स्वतःला विसरला, जीवनाच्या उद्दिष्टाला जर विसरला आणि वास्तविक यशापयश कशात आहे हे जर याला ठाऊक नसलं आणि निव्वळ जर हा रुपयान पैसा त्याच्याच मागे लागला तर याच्यासारखा नीच कोणी नाही.
बरोबर आहे.
श्रेष्ठही माणूस आहे आणि नीचही माणूस आहे. तो माणसाला आदर्श माणूस बनवतो जी ती मेडिकल कॉलेज नाही, ते आध्यात्मिक ज्ञान. त्याच्यापैकी एक उदाहरण तुम्हाला सांगतो पहा. एक राज्यकर्ता या जगात असा होऊन गेला, त्यावेळी लाईटी नव्हत्या, दिवे जळायचे घरात तेलावर. त्याच्या घरात दोन दिवे होते. उशिरापर्यंत कामकाज करायचा शासकीय तर एक दिवा वापरायचा, आणि शासकीय कामकाज संपलं की मग तो दुसरा पेटवून पहिला विझवायचा. कोणीतरी एक दोन वेळा त्यांना असं करताना पाहिलं आणि मग आश्चर्याने येऊन विचारलं, म्हणले महाराज हे जे मी दोन चार वेळा पाहिलं काय मला काही समजेना म्हणे. एक दिवा ऑन करता आणि दुसरा विझवता, हे काय तमाशा आहे? ते महाराज त्याला म्हणले, महाराज म्हणजे ते राष्ट्राध्यक्ष होते त्यावेळेस, उमर बिन अब्दुल अजीज रहमतुल्लाह.
अच्छा.
म्हणाले, अरे हा जो दिवा मी शासकीय काम जोपर्यंत करतो ना तोपर्यंत सरकारी दिवा वापरतो, आणि शासकीय कामकाज संपल्यावर माझा खाजगी दिवा ऑन करतो आणि हा विझवतो. आता त्याने आश्चर्याने प्रश्न केला की त्याने काय फरक पडतो?
हम्म.
हे त्याला म्हणतात की वेड्या, उमर राष्ट्र अध्यक्ष असला म्हणून का मरण चुकणार आहे त्याला? आणि आज जर सरकारी तेल, जनतेचं तेल आपल्या खाजगी जीवनाकरता जर त्याने जाळलं तर उद्या त्याला काय तोंड दाखवेल?
बरोबर.
काय अवेअरनेस आहे, काय राजा आहे की जनतेचं तेल सुद्धा आपल्या खाजगी लाईफ करता आणि रात्री अंधारात वापरत नाही.
बरोबर.
आणि आता काय दिवसा ढवळे योजना हडप होतात, कुठं कोपऱ्यातही नाही डोक्यात की मरायचं गाठ त्याच्याशी आहे. हा फरक पडतो. आणि असे राज्यकर्ते कोणाला नको आहे, असे अधिकारी कोणाला नको आहे. तुम्ही हजारे अण्णांकडे गेला ना तर त्यावेळीची चिक्कीचे सॅम्पल आहे.
बरोबर आहे.
गोरगरिबाची पोरं मरायला लागलेली कुपोषणानं आणि त्यांच्याकरता ही पौष्टिक आहाराची योजना, त्याच्यामध्ये घोटाळी, त्याच्यात भ्रष्टाचार.
अतिशय सुंदर असं महाराजांनी स्पष्टीकरण दिलं आहे. विज्ञान आणि अध्यात्म याच्यामधलं त्यांनी भेद पण आपल्याला सांगितलं आणि याच्यामधलं श्रेष्ठ श्रेष्ठ काय आणि याची सांगड कशी घालावी याचं अतिशय उत्तम उदाहरण सरांनी आपल्या इथं प्रस्तुत केलेलं आहे.
आद्या त्याचं महत्व.
आणि सर अतिशय सुंदर असं आज मी त्यांचा प्रोग्राम पहिल्यांदाच बघितला अकोटमध्ये. अतिशय सुंदर असं सर्वधर्म समभाव या विषयावरती सरांनी इथं व्याख्यान प्रस्तुत केलं आहे अकोटमधील मस्जिदमध्ये. सरांचं आमच्या अकोटवासियांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीनं दरवर्षाला एखादा प्रोग्राम आयोजित करावा आणि आमच्या अकोटवासियांना नवीन नवीन ज्ञानाची तुम्ही जी संधी आहे तर उपलब्ध करून द्यायची, जेणेकरून आमच्या ज्या तहाना आहेत अकोटवासियांच्या ज्ञानाच्या संदर्भातल्या त्या भागविल्या जातील. अतिशय सुंदर असे सरांनी इथं आले आणि बोलले, त्याबद्दल सरांचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि इथं सरांनी मुलाखतीसाठी मला वेळ दिला त्याबद्दल सरांचा आभार व्यक्त करतो.
प्रतिभेची गगन भरारी, प्रतिभेची.